नमस्कार मित्रांनो, आम्ही आता गेम खेळून खेळून थकलेलो आता आणि आता आम्ही चाललो आहे पेपाच्या पाड्यात विरार ईस्ट डोंगरावरती. माझ्यासोबत आहेत माझे आता फंटर दोघे तिघे जण आहेत आणि ते आता आले दुकानामध्ये. दो दो.
ह्याच्यातलं घेऊया,
कसा दगड? टोकेरी. कसे तरी दगड? दगड कसे तिकडले?
टोकेरी.
टोकेरी.
सपाट.
सपाट.
खडबुडी.
तू कसं आहे सांग?
खडबुडी.
इकडं वा, इकडं वा. जमले का फाट्या आणायला? होय का?
तू जातोस का नाही कुठे?
मी जाता मग, मी खात नाही. वर चल, वर चल. हा, तू पण वर ये. तू इथे येत असेल ना खाली धक्क्यावर, धक्क्यावर भातगावच्या. कुठे येतोस? भवरात येतोस की पुढे धक्क्यावर जातो?
खालून सर्व सपाट वाटतं. खालून सर्व सपाट वाटतं.
हां, आणि वरून?
किती लहान पण मूर्ती महान आहे. हे आमचा व्हिडिओ काढतोय.
मूर्ती लहान पण मूर्ती मोठी लहान. तिकडनं पण जास्त वॉटर.
हे कुठं येतात ना मावळी लोक. बाकी माझ्या आधी.
अय्या काय जवळ तरी. काय आता?
हम्म.
अय्या जवळ तरी.
का?
जवळ तरी आणि
अरे आताच चालू केलेलं हा बघ, आताच डोंगर चढायला चालू केलेलं आहे.
नाव काय चल.
कॅटरेस ना भेंडी.
येते वेळेला मजा येणार. खाज लगी, खाज लगी.
खाजलं. काय लागला? कुठं?
मला सगळीकडे खाज होते. सुनीत फोटोग्राफर पण पाहिजे होता.
शिव्या खाईल तो मला आता.
एकटा गेला.
आता दिसायला लागला.
पहिला पहिला खाली बघू नये, चक्कर यावे. जय भवानी.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
ए, मला तरी घ्या.
या. अरे चप्पल काय काढतोस?
म्हणून मी चप्पल घातले.
याचे फाटले अर्ध्या डोंगरावर, अर्धा डोंगर चढलो नाही, कारण का जागा पण तशीच आहे.
पाय सरकला. मी कुठली चप्पल घातली बघा.
स्लीपर घालून आलाय तो. डोंगरावर चढायचा आणि स्लीपर घालून आलाय.
ए दादा, इथून की इथून?
चल कुठून पण, इकडून चल,
इथून नको, इथून
हा, अरे इथं तर पडायला होल.
इकडून चल, इथून चल.
चला तुम्ही पहिले.
गाईज, आम्ही फायनली डोंगरावरती पोचलेलो होती, एकदम शेवटच्या टोकावरती.
ते भाई हसायला लागले.
पाहू शकता तुम्ही इकडचा नजारा. आणि हे बघा, हे दमलेले भोके बघा कसे आता खुश झाले ते.
हे माती कुणी उखडला?
एक नंबर वा.
आता आपण इथं चाललेलो ना?
नाही, आपण त्या डोंगरावर आलेलो.
हा? नाही, तेव्हा समोर, तेव्हा तिथं समोर होतो आपण.
कुठं? अरे येड्या, तिकडून गेलास तर पण तसंच आहे.
आणि जायचं कसं कुठून?
इथून स्लिपिंग.
काय पण
चेहऱ्यावरची खुशी बघा यांच्या.
मेरे खुशी बिघड तुला तो हसतो काय?
हो तिकडं. अहो व्हाईट व्हाईट दिसते पूर्ण, वाटतं की आसमान मध्ये आलो आपण.
ढगाला हात लावतो, थांब मी आता.
लावला पण मी आपण.
आणि हा आहे विरार नालासोपाऱ्याच्या मध्ये एक किल्ला. त्या किल्ल्याचं नाव आम्हाला काय माहिती नाही. विरार नालासोपाऱ्याला राहतात त्यांना नक्कीच माहिती असेल. आम्ही नेक्स्ट टाईम प्रयत्न करू की त्या किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचा. आणि हे आमचे सवंगडे आहेत.
खायला या.
हे बघा, त्यांना भूक लागली चढून चढून, तर आम्ही त्यांचं खाणं आणलेलं होतं, ते आता खातायत ती लोकं.
काय खायला या.
पाहिजे पाहिजे
तुडतळे
जरा
विरार ईस्ट ते माझा पाडा.
खायला या
खायला या.
लगेच आता.
नाही संपल हे बघा.
मित्रांनो, हे बघा, सर्व आता खावं वगैरे घेऊन आलेले. तसंच सांगितलं आहे ना, जसं खावं घेऊन आलं तसं सगळं पिशवीमध्ये भरायचा आणि आपल्या घरी नेऊन टाकायचा खाली कचऱ्यामध्ये. इकडे डोंगरावरती अजिबात घाण करायची नाही. तो बघा, तो पण त्याने पण तिकडे खाली टाकला तो. तो तिकडे आहे का?
कापला ना.
घे तरी पण ते चॉकलेटचा कागद बघ.
चलो ऐका.
बघू शकता खाऊन झालं आणि खाऊन झाल्याच्या नंतरची मस्ती आहे. एकदम प्लेन जागा आपण बोलू शकत नाही, पण थोडंसं घसरड जागा आहे.
रेड बुल
पण असं म्हणजे सेम असं हे आहे, पण एन्जॉय करू शकतो. पण हे लोक आता फुल एन्जॉय करतात. खाऊन झालं आता दमून चालून चालून खूप थकलेले नाही आता.
काय काय दाखव.
हा दमला दमला डॉली. चले बस. हा बघा दमला धावून. किती राऊंड मारलेस रे?
4
<laughs> एक राऊंड, एक राऊंड मध्ये एवढा दमला.
नाही 3.
काटक उस्ताद
अरे पायाला हे जंगली काट, जरा पाय सरकतोय.
कुठलं? या झाडाचं काय बोलतोस?
मग पाय सरकतोय.
चप्पल काढ ये लवकर, मग अजून रुपतील काटे.
नाही
अच्छा, म्हणजे चप्पल घालू, चप्पल काढल्या काटे नाही रुपत.
नाही रे, चप्पल ला चालतो मेरी तुला ना चिंगम.
नमस्कार मित्रांनो, आम्ही दुसरं चलो
इकडे नाही भीती वाटत बा, आता भीती वाटायला लागली.
चालतोस की मजाक करतोस?
काय माझी चप्पल अडकली.
पाहू शकता तुम्ही, ही दुसरी टेकडी होती. पहिल्या
चप्पल आता गेली खाली.
टेकडीवरून आम्ही आणि ह्याच्या आता चप्पल गेलाय खाली. तर बघूया आपण याची चप्पल कुठं खाली गेली ती. बघा ते कशी बघ,
हाड चमकलं.
याची चप्पल गेलाय खाली.
आणा ना
ही बघा खाली तिकडे गेलं, एकदम
150 रुपयाची.
एकदम खाली गेले. आम्ही आता चाललो आता लास्टच्या टेकडीवर, तिकडून मग आम्ही आता घरी जाणार.
पहिलं पाणी पितो मी.
पाहू शकता आता,
मारी सांगतोय.
पाहू शकता
काठी आणायला पाहिजे होती.
काय व्ह्यूज त्यांना काय.
या रातचा अभ्यास झालाय काय? कोण सांगतो रातचा अभ्यास?
चल खाली खाली
दोन दोन.
खालच्या रस्त्याने चला.
अरे बा, लाइटिंग लाव चमकायला. बस. कधी पण रस्त्यावर कंटिन्यू करावे.
आपण आलेलो आहे लास्टच्या टेकडीवरती आता. हे लास्टची टेकडी आणि ते होती सेकंड टेकडी, कारण पहिली टेकडी इथून दिसत नाही आपल्याला आता, कारण का आपण जेव्हा होतो तेव्हा वरती होतो तिकडे. वरती डोंगर आहेत आणि आम्ही हे डोंगर फिरून आलो, मस्तपैकी आलो. आणि ते खाली दिसते तुम्हाला ही हँड पंपिंग आहे, तिथे मस्तपैकी आता फ्रेश झालो आम्ही. आणि आता आम्ही आता चाललो आता घरी. सगळे फ्रेश झाले, बघा, हातपाय सगळ्यांनी धुवून घेतले. जी काही यांना खुजली होती ती अंगाच्या बाहेर होती, बघा कशी खाजवतात ते. कशी खुजली ते.